नमस्कार. स्टुडंट पोर्टलमधील विद्यार्थ्यांची तुकडी मोबाईलवरून कशी चेंज करावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रथमतः स्टुडंट पोर्टलला लॉग इन होण्यासाठी क्रोम हे ब्राउझर ओपन करा. सर्च बारमध्ये स्टुडंट पोर्टल टाईप करून सर्च करा. सर्वात वरच्या बाजूस असलेल्या लिंकला क्लिक करा. लॉग इन पेज ओपन होईल. सूचनांचे पेज क्लोज करून लॉग इन या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर ID व पासवर्ड टाईप करा. युजर ID व पासवर्ड शक्यतो सेव्ह करून ठेवा. यानंतर कॅप्चा टाईप करून लॉग इन या टॅबवर टच करा. शाळेचे स्कूल डिटेल्स पेज ओपन होईल. सर्वात वरच्या बाजूस मेन्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर मेंटेनन्स या टॅबमधील change division वर टच करा. त्यानंतर इयर सिलेक्ट करा. त्यानंतर ऑर्डर बायमधील टॅब सिलेक्ट करून स्टँडर्ड सिलेक्ट करा. ज्या तुकडीतील विद्यार्थी बदलायचा आहे ती तुकडी सिलेक्ट करा व सबमिट या टॅबवर टच करा. आपल्यासमोर विद्यार्थ्यांची यादी येईल. स्ट्रीम not applicable select करून न्यू डिव्हिजनमध्ये ज्या तुकडीत विद्यार्थ्याला टाकायचे आहे ती तुकडी सिलेक्ट करून घ्या व विद्यार्थ्याच्या समोरील शेवटच्या कॉलममधील चेकबॉक्सवर राईट क्लिक करा व अपडेट या टॅबवर क्लिक करा. विद्यार्थ्याची तुकडी चेंज झालेला असा मेसेज येईल. तर अशा प्रकारे आपण आपल्या शाळेतील वर्गातील विद्यार्थ्याची तुकडी चेंज करता येईल. ज्या विद्यार्थ्याची तुकडी चेंज करायची होती तो विद्यार्थी त्या वर्गातील तुकडीत आला आहे की नाही हे एक वेळेस खात्री करून घ्या. असेच माहितीदार नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.